नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण विभागाची जी भरती प्रक्रिया झालेली आहे mahavitaranची, त्या संदर्भातलं गोंदिया जिल्ह्याचं जे आलेलं पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचं विद्युत सहाय्यक या पदासाठीचं जे अपडेट आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. जाहिरात क्रमांक सहा दोन हजार तेवीस विद्युत सहाय्यकपदी तीन वर्षाच्या कंत्राटी कालावधी करता निवड करण्यात आलेली आहे. या परिमंडळास वर्ग केलेल्या उमेदवारांना विभागीय कार्यालयास वर्ग करण्याबाबतचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर पात्र उमेदवाराचे नाव, नोंदणी क्रमांक, पत्ता, प्रवर्ग, समांतर आरक्षण आणि वर्ग केलेल्या विभागानुसार यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. विद्युत सहाय्यक या पदासाठी पात्र झालेले उमेदवार जे आहेत तर गोंदिया जिल्ह्यातले, त्यांच्या नावाची यादी अशाच प्रकारे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर तुम्ही कुठल्या विभागामधला फॉर्म भरला होता विद्युत सहाय्यक या पदासाठी mahavitaranची जी भरती प्रक्रिया झालेली आहे त्यासाठी, तर त्या लिस्टमध्ये तुमचं नाव नक्की चेक करा. याचा पी डी एफ जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. तर त्याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती होती. माहिती आवडली तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. उमेदवाराचे जे कागदपत्र पडताळणी जे आहे, वैद्यकीय तपासणी प्रमाणपत्र याच्या संदर्भातले जे अपडेट आहे तर ती लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल. Thanks for the watching.